नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून खूप खूप आभार आणि धन्यवाद. भरपूर शेतकरी आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला भरपूर असं प्रेम देतात महाराष्ट्रातील, याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनापासून धन्यवाद. तसेच आत्ता जे आपले नवीन शेतकरी आता पाहत आहेत त्यांना सुद्धा एक नम्र विनंती असेल की आपण सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. जे तुम्हाला काही विचार असेल पर्सनली फोन लावण्यापेक्षा आपण त्या कमेंटमध्ये विचारा, त्याबरोबर आपल्या भरपूर अशा शेतकऱ्यांना माहिती भेटेल. आजचा विषय जे आपला आहे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सोयाबीन, तूर, मूग असेल आणि उडीद असेल या पिकाला शेवटची फवारणी का कुठली घेतली पाहिजे जेणेकरून आपलं चांगलं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि कमी खर्चामध्ये कशी घेतली पाहिजे याविषयी आज मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज आपल्यासोबत दोन शेतकरी आहेत. आपलं पूर्ण नाव सांगा.
वशिष्ठ नरहरी मुळे,
हां, गावाचं नाव?
राहणार बहुला, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
आपलं काय नाव आहे?
सचिन सुमंत मुळे, राहणार बहुला, तालुका.
आज आपण बहुला, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या इथं आपल्या शेतकऱ्याच्या प्लॉटवर आहेत. आज आपण सोयाबीन क्षेत्र म्हणजे सोयाबीन क्षेत्रामध्ये आहोत. सोयाबीनला कुठली फवारणी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त उत्पन्न कसं मिळालं पाहिजे याविषयी सविस्तर माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरपूर असा पाऊस झाला आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पाऊस भरपूर झाला आणि सोयाबीन भरपूर वाढले, बरोबर आहे का? आपल्याला फवारा येणार झाला सोयाबीनला, परंतु काय झाले पाऊस कंटिन्यू पडत असल्यामुळे हवेतून नत्र भेटले सोयाबीनला, त्याच्यामुळे सोयाबीन आपल्या वाढत चाललेलं आहे. ज्यावेळेस आपलं ऊन चांगलं पडेल त्यावेळेस काय होईल, सोयाबीनची फुलधारणा चांगली होईल. परंतु आता काय झाले, वातावरण कंटिन्यू ढगाळ आहे आणि याच्यामुळे आळी आणि किडीचा भरपूर असा प्रादुर्भाव आहे, बरोबर आहे का? तुम्ही आळी बघत असाल, हिरवी आळी दिसत असेल तुम्हाला झाडावर. त्याच्याबरोबर आपल्या बुरशीचा जास्त प्रमाण आहे, म्हणजे बुरशी पिवळे पानं वगैरे पडायला लागली कारण कंटिन्यू ढगाळ वातावरण आहे. अशा वेळेस आपल्याला चांगली फवारणी घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीनमध्ये किंवा तुरीमध्ये किंवा इतर पिकामध्ये आपल्या जेव्हा झाडाला फुलं असेल, आता हे झाडाला आता ऑलरेडी शेंगा सुटलेल्या बघा थोड्या, ज्यावेळेस फुलाची तेज असेल आपल्या झाडाची किंवा सोयाबीनची असेल किंवा तुरीची असेल किंवा कुठल्याही तेज झाडाची असेल तर अशा वेळेस आपण फवारणी करायची नाही. ज्यावेळेस आपल्या फुलापासून जेव्हा शेंग तयार होईल अशा वेळेस फवारणी करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही फुलामध्ये फवारणी करत असतात त्याच्यामध्ये दोन आपले लॉस होते बघा शेतकरी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं आपण फवारणी फास्ट करत असतात, बरोबर आहे का? फवारणीची स्पीड फास्ट असते आपल्या, त्याच्यामुळे आपल्या झाडाला जे फुलं आहेत बघा लक्षात घ्या, आता सोयाबीनच्या झाडाला जर आपण असं हलवलं तर ऑटोमॅटिक आपले फुलं गळून जातात सगळे. मग तिथं काय झालं आपलं नुकसान. एक झाड एक फुल आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असते, त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्या फवारणी करत असताना आपले फवाराची स्पीड मेंटेन असावं. तुम्ही आता STP ने फवारत असाल, STP माहिती असेल तुम्हाला, किंवा बारक्या बॅटरीने फवारत असतात, तुमची स्पीड बी तेवढी जास्त नसावं, मिडियम स्पीड असावी. दुसरं म्हणजे आपण झाडाला चालताना असं एकदम असं रपटम चालायचं नाही. सगळ्यात मोठी आपली सगळ्यात टेक्निकल चूक महत्त्वाची लक्षात घ्या. आता ह्या वेळेस जरी झाली तुमची तरी पुढच्या वेळेस लक्षात घ्या सगळ्यांनी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकतर फवारा येत नाही आता सध्या. याचं कारण एक आहे की आपली पेरणी पद्धत चुकीची आहे, बरोबर आहे का? जर आपण टोकन केलं असतं तर आपले बेड असते, तुम्हाला फवारायला असतं. दुसरं म्हणजे आपले सरीवरंबा तंत्रज्ञान म्हणजे काय करायचं, तुम्हाला सरळ 5 सऱ्या जायचंय, येताना एक नळा बंद करायचं, त्याच्यामध्ये काय पेस पडतं, डोला पडतंय, डोळा पडल्यामुळे तुम्हाला फवारायला आला असतं. परंतु आता पुढच्या वेळेस जेवढे माझे शेतकरी बघतात त्यांना एक विनंती असेल की पुढच्या जेव्हा सीझन आहे आपला सोयाबीनचा असेल त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी एक पेरणी पद्धत बदला, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असं नुकसान होणार नाही किंवा किडी रोगावर नियंत्रण करता येईल.
आता लक्षात घ्या, अशा टायमिंगला जर तुमचा एखादा बुरशीजन्य रोग आला, म्हणजे आपण येलो मोजाक आपण तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, पिवळे पानं पडते बा सगळ्याला. जर येलो मोजाक सारखे जर रोग अत्यंत आज जर पिकामध्ये आले तर 100% आपले प्लॉट जाते आणि आपल्या शेंगा फुगत नाहीत. अशा वेळेस आपल्या बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, कुठली फवारणी घेतली पाहिजे सगळ्यात महत्त्वाच्या सोयाबीनमध्ये, जी की आपले फुलगळ थांबली पाहिजे. आता लक्षात घ्या, फुलगळ थांबवण्यासाठी आपल्याला ब्रँड SL म्हणून औषध भेटेल तुम्हाला, विल्लूर केमिकलचं आहे, अतिशय चांगले रिझल्ट आहेत. दुसरं आपल्याला वेल एक्स्ट्रा म्हणून घ्यायचं, बुरशीजन्य जेवढे रोग आहेत सगळं कंट्रोल कर, म्हणजे बुरशी येलो मोजा होऊ देत नाही. अँटीबायोटिक बी आहे, म्हणजे बुरशी रोग कुठलाही रोग येणार नाही. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काय करा, वेल एक्स्ट्रा हे प्रोडक्ट वापरा. त्याच्यानंतर तुम्हाला विल सूत्र नावाने घ्यायची, जे आपल्या नावाने कोराजन म्हणता तुम्ही, विल सूत्रा नावामध्ये विल सूत्रा म्हणून आपल्याला भेटते. त्याच्या पुढचे बी मॉलिक्युल आता मार्केटमध्ये आलेत, काही दिवसांत तुम्हाला आपण सांगू त्याच्यावर. ती मिक्स करायची तिन्ही कॉम्बिनेशन आणि फवारणी करून घ्यायची. आता फवारणी करताना सगळ्यात लक्ष, ज्याची सोयाबीन फवार फुलामध्ये आहे अशा लोकांनी कमीत कमी 4 दिवस ते 5 दिवस थांबायचे. जेव्हा तुमच्या शेंगा सुटायच्या त्यावेळेस फवारणी घ्यायची. ह्याचं कारण असं की लक्षात घ्या, आळी जेव्हा आपल्या फुलावर अटॅक कमी करत असते, परंतु शेंगावर जास्त अटॅक करत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीनमध्ये आळीवर कंट्रोल महत्त्वाचा असते, शेंगा पोखरणारी, बरोबर आहे का? जर शेंगा पोखरणारी आळीने जर आपले दाणे जर खाल्ले तर आपलं उत्पन्नात लॉस होणार आहे. त्याच्यामुळेच लक्षात घ्या सगळ्यांनी, ज्यांचे सोयाबीन फुलामध्ये असेल त्यांनी थांबा, 8 ते 10 दिवस, तुम्ही कमीत कमी 5-6 दिवस थांबा. जेव्हा ते शेंगाच्या स्टेजमध्ये येईल, असं जसं की आता तुम्ही बघता यांची सोयाबीन आले बघा, ही शेंगाच्या स्टेजमध्ये असावा. अशा वेळेस जर तुम्ही फवारणी केली तर 100% तुमचा रिझल्ट चांगला आहे आणि जास्त कंट्रोल होईल आणि आळीवर कंट्रोल होईल. सगळ्यांना लक्षात घ्या, बुरशीनाशक, कीटकनाशक ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही विचार असेल लक्षात घ्या, ह्याचं प्रमाण आणि ह्याचे तुम्हाला आपलं कमेंटमध्ये विचारा, मी कमेंटमध्ये तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल किती प्रमाण वापरायचं तुम्हाला, किती पंपाला कुठलं वापरायचे. अशा प्रकारे सगळ्यांनी फवारणी घ्या. जर आपल्याला काय अजून त्याच्याविषयी जर माहिती पाहिजे असेल तर 100% विचारा, आपण त्याच्यावर अजून माहिती देऊ. सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, आपल्याकडे कुठलंही पीक असो, सुधारित शेती तंत्र आणि ह्या यूट्यूब चॅनल नंतर आपण भरपूर अशी माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो. ज्यांनी आपलं चॅनल पाहता रेग्युलर त्यांचाही धन्यवाद. जे पाहत नाहीत अशाही शेतकऱ्यांना तुम्ही माहिती या चॅनलबद्दल द्या, भरपूर अशी त्यांना माहिती भेटेल आणि त्याच्यातून वेगवेगळे मार्गदर्शन. आपल्याला आधी माहिती होतं का ही सगळ्या गोष्टी?
नव्हत्या ना.
आज या व्हिडिओ मार्फत ह्यांना सुद्धा माहीत झालं, तसं भरपूर अशा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना माहीत होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना लक्षात घ्या, फवारणी करत असताना आपला सगळ्यात जास्त पैसा खर्च होत असतो. आणि आता लक्षात घ्या, असं कुठलंही पीक येणार नाही विदाऊट फवारणीचं, कारण की वातावरण बदल जास्त आहे, बरोबर आहे का? जसे माणसाला भरपूर रोग आहेत तसे झाडाला सुद्धा भरपूर रोग वाढायला लागले, कारण वातावरण बदल आहे. त्याच्यामुळे फवारणीशिवाय उत्पन्न वाढणार नाही. परंतु फवारणी करत असताना कमी खर्चात कशी केली पाहिजे आणि योग्य कशी फवारणी केली पाहिजे याच्यावर तुम्ही जास्तीचा विचार करा. आता सगळ्या लक्षात घ्या, आता सोयाबीन सगळ्याच्या वाढलेल्या आहेत, सगळ्यांनी आपल्या जीवाची काळजी घ्या. मोठे शूज वापरा तुम्ही आणि फवारताना तोंडाला वगैरे बांधा, डोळ्याला चष्मा वगैरे घाला. आणि मजूर जरी फवारत असला तर त्याच्या पाठीमागे उभा राहा. जरी कुठलाही धोका झाला तर इमिजिएटली डॉक्टरकडे त्याला घेऊन जावा. जरी औषधाचा साईड इफेक्ट झाला किंवा एखाद्या जर काही झालं, असं योगायोगानं होत नाही. जर तुम्ही काळजी व्यवस्थित करून जर फवारणी केली तर 100% होणार नाही, याचीही काळजी घ्या. सगळं आपले भरपूर असे व्हिडिओ आहेत, सोयाबीन असेल, तूर असेल, इतर पिकाचेही भरपूर आहे, केळी असेल, अशा सगळ्यांनी व्हिडिओ बघा जा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याने भरपूर तुम्हाला माहिती भेटेल. अशा प्रकारे सगळेजण करा. ज्यांनी ज्यांनी आपलं चॅनल पाहतात त्याच्याबद्दल धन्यवाद. त्यांनी सगळ्यांनी आता लक्षात घ्या, आपले चॅनल भरपूर लोक पाहतात, परंतु त्यांनी बेल आयकॉन दाबलेला नाही. म्हणजे सबस्क्राईब केलं तुम्ही, बेल आयकॉन जी घंटी आहे ते दाबा आणि ऑल व्हिडिओ दाखवा, म्हणजे लगेच तुम्हाला इमिजिएटली कळून जाईल की आपला व्हिडिओ आलाय, लगेच तुमचा ते वेळ वाया जाणार नाही.
जरी कुणाला पर्सनली तुम्ही मला फोन करता, त्यापेक्षा तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट करा, त्याच्यामध्ये अजून माहिती देऊ आणि तुम्ही पर्सनली फोन करू शकता. चला, धन्यवाद काका, तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल.